आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आज आपण शालेय शिक्षण विभागाच्या संदर्भात ज्या दोन महत्त्वाच्या बैठका दिनांक सहा ऑगस्ट दोन हजार चोवीसला झालेल्या आहेत, या दोन महत्त्वाच्या बैठका कोणत्या आहेत ते आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. अशाच प्रकारच्या विविध शैक्षणिक बातम्या जाणून घेण्यासाठी माझ्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून करतो आहे. पहिली बैठक जी होती त्या बैठकीचा विषय होता दिनांक पंधरा मार्च दोन हजार चोवीसच्या संच मान्यता शासन निर्णयात सुधारणा करण्याबाबत. ही बैठक होती सहा आठ दोन हजार चोवीसला मंगळवारी सकाळी अकरा वाजता. बैठकीचं आयोजन करणारा विभाग होता शालेय शिक्षण विभाग, मंत्रालय मुंबई आणि आपल्याला या ठिकाणी निमंत्रितांची यादी सुद्धा दिसत आहे. या बैठकीच्या अनुषंगाने काही महत्त्वाच्या सूचना आपण लक्षात घेऊया. उपरोक्त बैठकीचे आयोजन आपल्या विभागाने करावे व उपरोक्त नमूद केल्याप्रमाणे सर्व संबंधितांना तसेच विषयाच्या गरजेप्रमाणे आवश्यक तपासणी करून इतर संबंधित अधिकारी यांना बैठकीस उपस्थित राहण्याकरिता निमंत्रित करावे. सदर बैठकीमधील विषयांची टिप्पणी व निमंत्रितांची यादी आपल्याला दिसलेल्या ईमेल I डीवर या कार्यालयास तीन प्रतीत आजच आगाऊ पाठविण्यात यावी. सदर बैठकीकरता खालील नमुन्यात कार्यवृत्तांत लिहिण्याकरिता लघु लेखकाची संबंधित विभागाने व्यवस्था करावी. तसेच बैठकीचे कार्यवृत्त माननीय मंत्री महोदयांच्या मंजुरीकरता एका आठवड्याच्या आत पाठविण्यात यावे ही विनंती. अनुक्रमांक, विषय, माननीय मंत्री महोदयांनी दिलेले निर्देश, कार्यवाहीचा कालावधी आणि संबंधित जबाबदार विभाग आणि अधिकारी अशा प्रकारचा महत्त्वाचा भाग आपल्याला या ठिकाणी दिसतो आहे. असं हे एक महत्त्वाचं पत्र होतं ते आपण या ठिकाणी जाणून घेतलं. आता जाणून घेऊया दुसरं कोणतं पत्र हे महत्त्वाचं आहे. दुसरं जे पत्र आहे ते आहे शालेय शिक्षण व क्रीडा विभागाचं दिनांक पाच ऑगस्ट दोन हजार चोवीसचं. बैठकीची सूचना आहे मंगळवार दिनांक सहा ऑगस्ट दोन हजार चोवीसला ही बैठक दुपारी साडेतीन वाजता सह्याद्री अतिथीगृहावर आयोजित करण्यात आली होती आणि त्या अनुषंगाने या बैठकीचा विषय होता विशेष शिक्षक पदनिर्मिती, जुन्या पेन्शन व विभागातील विविध विषयांच्या अनुषंगाने बैठक. संदर्भ होता विशेष कार्य अधिकारी माननीय मुख्यमंत्री सचिवालय मुलाखत कक्ष यांचे दिनांक पाच आठ दोन हजार चोवीस रोजीचे पत्र व सहपत्र.
पत्रात काय म्हटलं ते आपण जाणून घेऊया. महोदय, उपरोक्त विषयावरील संदर्भाधीन पत्राची प्रत व सहपत्र यासोबत जोडले आहे. शालेय शिक्षण विभागाशी संबंधित विविध विषयांच्या अनुषंगाने माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या अध्यक्षतेखाली मंगळवार दिनांक सहा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी दुपारी साडेतीन वाजता सह्याद्री अतिथीगृह, मलबार हिल, मुंबई येथे बैठक आयोजित करण्यात आली आहे. कृपया उपरोक्त बैठकीत माहितीस्तव उपस्थित राहावे ही विनंती, असं माननीय अवर सचिव महाराष्ट्र शासन यांनी या पत्राच्या माध्यमातून कळवलेलं आहे. दोन्हीही अत्यंत महत्त्वाच्या अशा बैठका होत्या आणि त्या बैठका शालेय शिक्षण विभागाच्या संदर्भातल्या होत्या. त्याची माहिती आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेतलेली आहे. आपण हा संपूर्ण व्हिडिओ ऐकल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.